ज्याची त्याची वाटती भीती, आपल्याच लोकाची येडा मला वाटते भीती.
आपल्या लोकाची वाटती भीती.
म्हणून जीव लाविला रंग दाविला आई शिकवू त्यांना धडा. जीव लाविला रंग दाविला आई शिकवू त्यांना धडा. येडा माय आई ग, कानाला खडा आता येडा माय आई ग, कानाला खडा आता. जीव लाविला रंग दाविला, जीव लाविला रंग दाविला, आई शिकव त्यांना धडा. येडा माय आई ग, कानाला खडा आता कानाला. येडा माय आई ग, कानाला खडा आता कानाला. हे रंगरूपावरी मला वाटली ग रंगरूपावरी मला वाटली ग आला अनुभव आता नको मला कोणी, सारे ग येडू एका माळात ग सारे ग येडू एका माळात ग सदा ग येडू तुझा राहील विरुनी,
सदा ग येडू तुझा राहील विरुनी, सदा ग येडू तुझा राहील विरुनी.
मन जळत ग आता भरला पापाचा घडा. मन जळत ग आता कळत ग, भरला पापाचा घडा. मन जळत ग सार कळत ग, भरला पापाचा घडा. येडा माई ग, कानाला खडा आता कानाला खडा. आई ग, कानाला खडा आता कानाला येडा
आई ग, कानाला खडा आता कानाला खडा येडा आई ग, कानाला खडा आता कानाला खडा.
हे केलं जवळ माझ्या मोकळ्या मनान, केलं जवळ माझ्या मोकळ्या मनान, की केलं जवळ माझ्या मोकळ्या मनान, पण दुखविलाई मला क्षणोक्षणा.
दुखविला आई मला क्षण वचनान, दुखविला आई मला क्षण वचनान.
केली बदनामी खोटी माझ्याच लोकान, केली बदनामी खोटी माझ्याच लोकान, की केली बदनामी खोटी माझ्याच लोकान. खोटं सांगायचं काय पण माझ्याबद्दल, बदनामी करायची खोटी. मग केलं दूर त्यांना आता माझ्याच रागान.
केलं दूर त्यांना आता माझ्याच रागान, केलं दूर त्यांना आता माझ्याच रागान.
झाला गुन्हा ग नको पुन्हा ग, नको कसला अडथळा. झाला गुन्हा ग नको पुन्हा ग, नको कसला अडथळा. झाला गुन्हा ग नको पुन्हा ग, नको कसला अडथळा. येडा माई ग, कानाला खडा आता कानाला खडा. आई ग, कानाला खडा आता कानाला खडा.
येडा माई ग, कानाला खडा आता कानाला खडा. माई ग, कानाला खडा आता कानाला खडा.
जपलं जणू पूजा केली मी देवाची, जपलं जणू पूजा केली मी देवाची. म्हणजे एवढं जपलं एक मित्राला किंवा आपल्या माणसाला, एवढं जपलं की जणू मी देव पुजतोय. म्हसोबा भैरवनाथ काय असं जसं पुजतो तसं आपण मित्र पुजतो, बरोबर का? काय हरकत आहे मित्राला देवाच्या जागी ठेवायला, पण मित्र त्या ऐपतीचा पाहिजे, बरोबर आहे का नाही? त्या क्वालिटीचा पाहिजे मित्र. म्हणून जपलं जणू पूजा केली मी देवाची, पण निघाले बैमान जीवा ग भावा.
निघाले बेमान तुला ग भावाची, निघाले वैराण तुला ग भावाची.
हे रामा, नात गोत सारी लोभी गधना, नात गोत सारी लोभी गधना, नात गोत सारी लोभी गधनाची, गरज नाही आता मला ग कोणा.
गरज नाही आता मला कोणाची, गरज नाही आता मला कोणाची.
आता जिथं तिथं सनी रणजित रेखा म्हणे हात जोडा, आता जिथं तिथं सनी रणजित रेखा म्हणे हात, आता जिथं तिथं सनी रणजित रेखा म्हणे हात जोडा. ह्याच गाण्याला कटिंग आहे माझं एक गाणं, ते गाणं युट्यूबवर तुम्ही ऐकलं असेल. दोष देऊ कुणाला येडामाय, साथ देऊ कुणाला येडामाय, आपलं आपलं म्हणून करते माझा घात येडामाय, आपलंच दात आणि आपलं येडामाय, आपलंच दात आणि आपलंच होत येडामाय, आपलंच दात आणि आपलं
ए करण माझे रामा, करण माझे रामा, करण माझे रामा, करण माझे रामा.
येडामाय. हे तोंडावर गोडी माग नाक तोंड मोडी, तोंडावर गोडी माग नाक तोंड मोडी. आणि राहुल दादा एक खरं सांगायचं म्हणलं तर मागच्या वर्षी हिथंच कार्यक्रम होता, त्याच वेळी गाणं लिहिलं आहे बरं का मी. हे पण मी खरं सांगतो, हिथं जे गाणं मी करेन का ते गाणं हिथंच आहे माझं. युट्यूबला जाऊन बघा तुम्ही. आपलंच दात आपलंच धोट हिथंच केलं. पाय ह्याची मला येरमाळ्याची एडुसरी ह्याच ठिकाणी गाणं केलं. हिट आहेत गाणे, मिलियनमध्ये व्ह्यूज आहेत त्याला. येडामायची, काळूबाईची, अंबाबाईची कृपा. म्हणून तोंडावर गोडी माग नाक तोंड मोडी, कामापुरत माझ्या समोर हात जोडी.
कामापुरता माझ्या समोर हात जोडी, कामापुरता माझ्या समोर हात,
हे तोंडावर गोडी माग नाक तोंड मोडी, कामापुरत माझ्या समोर हात जोडी.
कामापुरता माझ्या समोर हात जोडी, कामापुरता माझ्या समोर हात जोडी.
ज्याला माझं म्हणणं तेच करते घात, ज्याला माझं म्हणणं तेच करते घात. येडामाय आपलंच दातान आपलं येडा माय, आपलंच दातान आपलं माय, आपलंच दातान आपलं.
ए कर ग माझे रमा, कर ग माझे रमा, कर ग माझे रमा, कर ग माझे रमा.
आता शेवटचा अंतरा आहे बघा. शेवटचा अंतरा लय पटणार भाऊ तुला, खरंच पटणार बघ तू, मनाच्या आधीच तुला पटणार बघ. घासातला घास दिला ज्याला काढून, घासातला घास दिला ज्याला काढून, मन त्याच भरलं नात टाकलं तो.
त्यात भरलं नात टाकलं तोडून, मन त्यात भरलं नात टाकलं तोडून,
घासातला घास दिला ए रामा. दुश्मनी की तो क्या पूछ, दोस्ती का भरोसा नहीं. दुश्मन सपड़ी टकना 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 टकना. दुश्मनी की तो क्या पूछ, दोस्ती का भरोसा नहीं. असाही आमच्यात एक गायक आहे, असाही एक गायक आहे आमचा. घासातला घास दिला ज्याला काढून, मन त्याच भरलं नात टाकलं तो.
त्यात भरलं नात टाकलं तोडून, मन त्यात भरलं नात टाकलं तोडून.
ललित पूनम सांगे आशिष गात गात, ललित पूनम सांगे आशिष गात गात, ललित पूनम सांगे आशिष गात गात. येडा आपलंच दातान आपलं, येडा आपलंच दातान आपलं, येडा आपलंच दातान आपलं.
कर ग माझे रमा, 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 कर ग माझे रमा.
येडा फरमाईश आहे, गुरुचं गाणं होईल.